संघटन चालवणं काही एवढं सोपं नाही. एक साधारण व्यक्ती ज्याला काही काही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, जो एक साधारण सरकारी कर्मचारी आहे, त्याला फक्त वेळ आहे समाजात. माझा समाज कसा पुढे जातो, बस हे ध्येयदृष्टी ठेवून माझ्यासोबत जुळलेले पण तसेच लोक आहेत. सर्वप्रथम मी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय रोडे साहेब, यांनी आम्हाला हा कार्यक्रम करण्यासाठी हिंमत दिली. आदरणीय आमचे मित्रच समजा डॉक्टर देवेंद्रजी कैकाडी, त्यांना एक फोन केला की सर, आपण डॉक्टर आहे, मुलांना मोटिवेशन करण्यासाठी आपल्यासारखं व्यक्तिमत्व आम्हाला इथे मार्गदर्शन करण्यासाठी पाहिजे. तर ते तत्पर झाले, ते इथे आले, त्यांचं पण स्वागत आहे. पुरुषोत्तमजी लिचडे, ज्या ज्या वेळेस संघटनेने कार्य केले त्या त्यावेळेस लिचडे साहेबांना फक्त एक फोन करा, साहेब हाजीर होते. तर त्यांना पण मी धन्यवाद देतो आणि त्यांचं स्वागत करतो. आमच्या संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयजी जीवनकर, हे पण हमेशा आमच्या पाठीशी असतात की बजाईजी, की तुम्ही जे कार्य करून राहिले त्यामध्ये तुमचा काही स्वार्थ नाही, तुमच्यासोबत जे जुळलेले लोक आहेत ते खरंच इमानदारी आणि मानवतेच्या कार्याने कार्य करत आहे, ते आमच्या नेहमी पाठीशी असतात. कांचनताई माकडे ग्राहक मंचाच्या नागपूर जिल्ह्याच्या त्या सदस्य आहेत आणि त्यांनी समाजकार्य त्यांचं खूप मोठं आहे. काल माझ्यासोबत एक घंटा त्या बोलल्या, त्यांनी मला सांगितलं की मला एकदम अशी एनर्जी आली की एवढं काम कसं करू शकते घर सांभाळून सुद्धा. तर त्या रामटेकहून आल्या, आपल्या संघटनेसोबत जुळलेले आहेत. त्यांनी काल 3 ते 4 नियुक्त्या दिल्या संघटनेसाठी की बजाईजी, आपलं कार्य खरंच चांगलं आहे. आम्ही संत जगनाडे महाराजाचं नाव ITIचं बदलणार होते, दुसरं कोणीतरी षडयंत्र रचून संताजी जगनाडे महाराजाचं नाव बदलणार होते. प्रत्येक ठिकाणी आम्ही निवेदनं दिले, आंदोलन केल्यासारखी नारेबाजी केली आणि ते आज नाव थांबवलं. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा कांचनताई माकडे, सूर्यभानजी चपले या लोकांचा. तर खरंच माझ्यासोबत जुळलेले जे संघटनेमध्ये लोक आहेत, मानवतेचं ईश्वरीय कार्य करणारे लोक. कानोपात्र रोड आहे, तुम्हाला सांगतो, जो कानोली बाराचा रोड आहे तो रोड 5 वर्षापासून थांबलेला होता. माझ्याकडे आमच्या फॅक्टरीचे लोक आहेत, त्यांनी मला फोन केला की बजाईजी, त्या रोडसाठी तुमच्या माध्यमातून काही होऊ शकते का? तर मी कानोपात्रा रोडे मॅडमना फोन केला की मॅडम, त्या रोडसाठी आपल्याला पत्र द्यावं लागते आमदार साहेबांना थोडंसं.
रोडे मॅडमला सांगितलं की मेघे साहेबाला आपल्याला पत्र द्यावं लागते, कारण त्या लोकांचे जे कानोली बाऱ्याचे संघ लोक आहे, संघटन आहे आपलं, त्या लोकांनी मला फोन केला, राहुल वासेकरजी वगैरे, त्यांनी सांगितलं की बजाईजी या रोडचं काहीतरी करा, खूप त्रास होत आहे. 5 वर्षापासून ठेकेदार त्रास देत होता. कानोलीमध्ये रोड, कानोपात्रा रोडे मॅडम यांच्यासोबत पूर्ण महिला जुडलेल्या आपल्या संघटनेमध्ये. सर्व आमदार साहेबांना पत्र दिलं, पूर्ण रोड झाला तो आज लोक तिथल्या गावातले लोक नाव घेतात. मी वर्धेला गेलो होतो त्या दिवशी, मी पानठेल्यावर थांबलो, तुमचं रोडचं काम झालं का म्हणून. अरे हे म्हणे तेली समाज संघटनेनं काम केलं, कोणत्या राजकीय पक्षानं नाही केलं. खरंच आपल्या संघटनेचं काम जोरदार चालू आहे, कुणी म्हणू शकत नाही, कुणी थांबू शकत नाही, एवढं जोरदार आपलं काम चालू आहे. आपल्या वैशालीताई, आम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये वाडी नगरामध्ये हॉस्पिटल होण्यासाठी जेव्हा सर्वात प्रथम आपल्या संघटनेच्या माध्यमातून 5 वर्षाच्या पूर्वी पत्र लिहिलं होतं, आजही आमच्याकडे प्रूफ आहे. त्याच्यासाठी आम्ही आमदार साहेबांचा सत्कार पण केला. त्याच्यात सिंहाचा वाटा त्या वैशालीताई दहागाण्याचा आहे, कारण आम्ही सर्वात प्रथम वाडी नगरामध्ये हॉस्पिटल होण्यासाठी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पत्र लिहिलं. येळमे साहेब आज आमच्यासोबत नवीनच जुडले, आम्हाला आनंद झाला. आणि इथे मेयर साहेब, आता त्या दिवशी आमच्या साहेब एक उपोषण होतं कामगार लोकांचं, त्यांनी आम्हाला मदत मागितली, सहकार्य मागितलं. त्या लोकांसाठी मी दागानेजी असे 4-5 लोक गेलो. त्या लोकांनी सांगितलं की 5 वाजेपर्यंत आमचं उपोषण सुरू आहे, 5 वाजताच्या नंतर आम्हाला परमिशन नाही आहे. त्यावेळेस शेतकरी कामगार जे भवन आहे त्या भवनामध्ये त्यांना थांबवण्यासाठी जागा भेटली. केदार साहेब ते बोलले, बजाईजी तुम्ही असेल तर तुम्ही बोला. कांचनताई मारण्याचं नाव सांगितलं केदार साहेबाला, केदार साहेबांनी VIP entry दिली, आमचं स्वागत केलं. कोणतेही प्रश्न असले बजाईजी सांगा म्हणे आम्हाला. म्हटलं साहेब मी तेली समाजाचं काम करतो, मी कोणत्या पक्षाचं काम नाही करत. तर नाही म्हणे आपण ओबीसी नाही. म्हटलं ओबीसीच्या नावानं प्रत्येकजण आपापल्या समाजाचं काम करते, मी तेली समाजाचंच काम करतो. भलाही मला काही म्हटलं, जातीवादी म्हटलं, समाजवादी म्हटलं तरी मला चालते, मी समाजाचं काम करतो साहेब, समाजाच्या समस्या यामध्ये ज्या सुरक्षा रक्षक जे मंडळ बसलेले आहे त्यामधले कमसे कम 10 ते 15 लोक तेली समाजाचे आहे, त्याच्यामुळे मी इथे आलो. तर ते म्हणे मी तुमचा विषय ठेवतो. आज पुन्हा पत्र दिलं त्यांनी मला सुरक्षा रक्षकवाल्यांनी. मी म्हटलं मी सरकारी कर्मचारी आहे, माझ्या नावाने नको देऊ, संजय मेहरजीच्या नावाने त्यांनी पत्र दिलं. उद्या किंवा परवा खोपडे साहेबाला किंवा बावनकुळे साहेबाला तुमच्यासाठी भेटायला जातो आणि तुमची जी मागणी आहे, तुमच्या ज्या काही अपेक्षा आमच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचविण्याचं काम करतो. तुमच्या उपोषणामध्ये आम्ही बसू शकतो. आता इथे दौला मिटिंगला उपोषणस्थळी ज्यावेळेस ते बसले होते झोपडपट्टीसाठी, त्यांनी आम्हाला ऑफिशियली पत्र दिलं श्री संताजी अखिल तेली समाज संघटनच्या नावाने की बजाईजी तुमचं संघटन तेली समाज संघटन आहे, बावनकुळे साहेबाकडे तुम्ही हा प्रश्न न्या. खरंच तो प्रश्न बावनकुळे साहेबांना सांगितला. बावनकुळे साहेबांनी त्यांना 8 दिवसामध्ये त्यांच्या नियोजन कमिटीच्या याच्यामध्ये बसवलं आणि त्यांचा प्रश्न सोल्युशन म्हणजे सॉल्व्ह होण्याच्या मार्गावर आहे. तर त्यांनी आम्हाला प्रचार नाही करावा लागला त्यांचा. हे लोक सांगतात की बजाईजी तुम्ही हा प्रश्न, आता कोणी म्हणते आम्हाला वंचितचं काम करते, कोणी म्हणते बीएसपीचं काम करते, कोणी काँग्रेसचं काम करते. अरे आम्ही कोणत्या पक्षाचं कामच नाही करत, आम्ही तेल्याचंच काम करतो. 2-3 हजार झोपड्या तिथं आपल्या तेली समाजाच्या आहे, काही आपले समाजाचेच लोक आहेत. त्यांनी मला सांगितलं होतं वंचित जण जे आंदोलन केलं आहे भलाही ते वंचितचं असून आम्ही सत्ताधारी पक्षासोबत जुळलेलं आहे, आम्ही आंदोलन करू शकत नाही, पण बजाईजी तुम्ही समर्थन द्या. आम्ही गेलो, जाहीर पाठिंबा नाही दिला लिखितमध्ये, पण असं बोललो आम्ही. आणि त्यांचा मुद्दा साहेबाजवळ ठेवला. त्यांनी मला फोन केला, जिथून पत्र आलं होतं की साहेबांच्या लेटरवर तुमचा रेफरन्स आहे, तुमचा रेफरन्स आहे की तुम्ही आमचं पत्र पोहोचवलं म्हणून आम्हाला न्याय मिळाला, नाही तर आम्ही 8-10 दिवसापासून सतत आंदोलन करत होतो, अजूनपर्यंत सॉल्व्ह नाही झाला. त्यांना.